पुढची महत्त्वाची बातमी पाहूया. सुनील तटकरे यांची उलटी गिनती सुरू झाल्याची घणाघाती टीका मंत्री गोगावले भरत गोगावलेंनी केली. आमच्या मेहनतीमुळे सुनील तटकरे राष्ट्रवादीचे एकमेव खासदार झाले, ते आता विसरले असतील पण आता त्यांची उलटी गिनती सुरू झाली आहे, अशा शब्दात भरत गोगावलेंनी हल्लाबोल केलाय. पंधरा ऑगस्टला ध्वजारोहणाची पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाल्यानंतर भरत गोगावले बरेच संतप्त झालेले आहेत. आता सुनील तटकरे यांच्यावर त्यांनी टीकास्त्र सोडलेलं आहे. सुनील तटकरेंची उलटी गिनती सुरू झाल्याचं भरत गोगावलेंनी म्हटलंय.
ज्यांना या महाराष्ट्रामध्ये एक पण सीट आणता आली नव्हती ती सीट आम्ही इथं आणून दिली या रायगडवाले नाही. हे कदाचित ते विसरले असतील. आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. आता उलटी गिनती म्हणजे मी नसतो, रविशेठ नसते, आमचा महेंद्र दळवी नसता, तिथं योगेश कदम नसते. हे आम्ही ती चौघांनी जर अशी थोडी जरी वाकडी मान वळवली असती ना तर हे ब्याऐंशी हजार कुठल्या कुठं धुळीला वाऱ्यासारखे उडून गेले असते. तेव्हा आम्हाला कित्येक कार्यकर्त्यांनी सांगितलं, शेठ आम्ही काय करायचं, आम्हाला यांना मतदान करायचं नाही. बोलत तसं नाही, आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आहे आणि म्हणून आपल्याला ते करायचं आहे.